नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून तळवली गावातील जुन्या मलनिसारण वाहिन्या बदलून मोठ्या व्यासाच्या मलनिसारण वाहिन्या टाकण्याचा कामाचा शुभारंभ प्रभाग क्रमांक 30 येथे शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या नेतृत्वाखाली तळवली गाव येथील हनुमान मंदिर या ठिकाणी ग्रामस्थ मंडळाच्या सदस्यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आला. तळवली गावचा विस्तार हा मोठा झाला असून वाढत्या लोकसंख्येमुळे जीर्ण झालेल्या मलनिसारण वाहिन्या बदलण्याची मागणी ही वारंवार ग्रामस्थांकडून होत होती. शिवाय दुर्गंधीयुक्त पाणी नेहमी रस्त्यावर येत असल्याने नागरिकांना आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागत असे. तळवली ग्रामस्थांची व स्थानिक रहिवाशांची समस्या लक्षात घेता ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या माध्यमातून तळवली गावातील नवीन सिवरेज लाईनच्या कामाचा भूमिपूजन सोहळा ग्रामस्थांच्या उपस्थित श्रीफळ वाढून करण्यात आला. यावेळी शिवसेना पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
या ठिकाणी घनसोली, तळवली असा मिळून प्रभाग क्रमांक 30 महानगरपालिकेचा आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या विविध प्रकारची नागरी सुविधांची कामे या ठिकाणी करण्यात आली, परंतु पंचवार्षिकमध्ये जवळपास 7-8 वर्षाचा आज कालावधी उलटून गेला. यामध्ये तळवली गावाची लोकसंख्या फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि काही वर्षापूर्वी जे टाकलेल्या मलनिसारण वाहिन्या होत्या त्या अपुऱ्या पडू लागल्या. त्यातून चोक होणं, प्रवाह सुरळीतपणे न होणं, वारंवार नागरिकांच्या तक्रारी येत होत्या. त्यामुळे ही समस्या माननीय आयुक्त साहेबांच्या निदर्शनात आणून दिल्यानंतर त्यांनी या कामास तात्काळ मंजुरी दिली आणि जवळपास जवळपास चार चार कोटीचं हे काम निधी मंजूर करून या ठिकाणी तळवली गावातील ही मुख्य रस्त्याची मलनिस्सारण वाहिनी आणि काही घणसोली गावातील परिसर आहे असं मिळून एकत्रितरित्या हे काम काढलं आणि आज त्या कामाचा शुभारंभ होत आहे. खरं म्हणजे महानगरपालिकेमध्ये जरी सभागृह नसलं तरी परंतु नागरी समस्येच्या अनुषंगातून एक आपली जबाबदारी म्हणून आम्ही त्या ठिकाणी नागरिकांच्या ज्या काही तक्रारी असतील, समस्या असतील त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. माननीय आयुक्त साहेबांकडून आणि इतर सर्व अधिकारी वर्ग आहे, माननीय शहर अभियंता आहेत आणि इतर अधिकारी वर्ग या सर्वांच्याकडून त्या परीने सहकार्य मिळतं आणि खरोखरच एक सांगायला आनंद वाटतो की महानगरपालिकेकडून माननीय आयुक्तासमोर जे सहकार्य मिळतं त्या सहकार्याच्या माध्यमातून या ठिकाणी कामे करताना मला त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, या विभागाचे खासदार माननीय नरेश म्हस्के साहेब या सर्वांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळत आहे. आणि हे मिळत असताना इतर नागरिक समस्यांच्या अनुषंगातून सुद्धा गेल्या महिनाभरामध्ये जवळपास 5-6 बैठका आम्ही घेतल्या आणि त्यामुळे निश्चितच ह्या सर्व कामांना गती मिळेल आणि राहिलेले प्रश्न भविष्यातील जे काय असतील ते निश्चितच सुटून जातील याबद्दल खात्री. आज ठाणे लोकसभेचे खासदार आदरणीय नरेश म्हस्के साहेब यांचा आज वाढदिवस आहे. दरदिवशी मागच्या आठवड्यात त्याच्याही पुढच्या आठवड्यात आम्ही सातत्याने गाठीभेटी घेतलेल्या आहेत. बहुतांशी कामाचा आढावा त्यांनी घेतलेला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी काम या ठाणे लोकसभेमध्ये सुरू करताना नवी मुंबईच्या अनेक समस्यांना त्यांनी हात घातलेला आहे. मग तो गरजेपोटी घरांचा असू द्या, FSIचा असू द्या किंवा इतर LIG MIG घरांचा प्रश्न असू द्या, रेल्वेचा प्रश्न असू द्या, सातत्याने त्या बैठका सुरू केलेल्या आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये सुद्धा जवळपास 3 ते 4 बैठका त्यांनी आयोजित केलेल्या आहेत. मग ती MIDC असेल, रेल्वे असेल किंवा इतर सिडको बरोबरचे असतील, महानगरपालिकेचा एक फार चांगल्या प्रकारचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांचा एक तो आधार त्या ठिकाणी लाभतो. या सर्व कामांना माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं मार्गदर्शन होतं. आज माननीय खासदार साहेबांचा वाढदिवस आहे. आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य मिळो, उदंड शक्ती मिळो आणि चांगलं सुदृढ आरोग्यातून या ठाणे लोकसभेमध्ये सर्व नागरिकांचं चांगलं काम ते करतायत, पण आणखी चांगल्या प्रकारे त्यांच्या हातून हो आणि चांगला एक नेतृत्व या ठाणे लोकसभेमधून उदयास येवो ही सदिच्छा व्यक्त करतो.
निश्चितच मोठी समस्या होती आणि सुटेल ती, कारण तर ही लाईन पूर्वी 10-15 वर्षापूर्वी टाकली होती, ती छोटी लाईन होती. त्यावेळेस लोकवस्तीच्या हिशोबाने वरती जे इंजिनियर किंवा हे बसलेले असतात अधिकारी, ते त्याप्रमाणे तिथे सँक्शन करतात ती लाईन किंवा कुठलंही काम बोला, तर त्याप्रमाणे आता लोकसंख्या वाढलेली आहे आणि त्याप्रमाणे इथे गरज होती, अतिशय अत्यंत गरज होती, कारण तर बऱ्याच ठिकाणी ड्रेनेज लाईन ओव्हरफ्लो व्हायची आणि ती समस्या होती. खरं म्हणजे खूप मोठी समस्या होती, लोकांना त्रास होत होता, घाणीचा वासाचा त्रास, रोडवर सगळं पाणी यायचं मलनिस्सारण, तर त्याच्यामुळं निश्चितच ह्याचा फायदा होईल आणि मोठ्या आकाराची ही लाईन टाकली जाईल. त्याच्याबद्दल मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे आमदारांचं, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचं, या सरकारचं आणि मुख्य म्हणजे भोईर साहेब आमचे जे माजी <clears throat> नगरसेवक आहेत या प्रभागाचे, त्यांना मी धन्यवाद देतो की असंच आमच्या तळवली गावावरती प्रेम असू देणे, जे काय अडचणी असतील, समस्या असतील त्या त्यांनी दूर करण्याचा प्रयत्न करावा.
आनंद निश्चित आहे, कारण की ज्या लोकांना ज्या अम्युनिटीज पाहिजे असतात, ज्या सुखसुविधा पाहिजे असतात, त्याच्यामध्ये जी सुखसुविधा कमतरता होती ती कशी आहे की एवढ्या वर्षापूर्वी जी लहान वाहिनी टाकल्या होत्या, आज गावाची लोकसंख्या झपाट्याने वाढत चाललेली आहे आणि त्या लोकसंख्येच्या वाढीमुळे आज ही जी ड्रेनेज लाईन आहे ही फारच गरजेची आहे. आणि खूप आनंदाची बाब आहे की आज आदरणीय नगरसेवक, माजी नगरसेवक जी द्वारकानाथ भोईर साहेब यांनी यांच्या पाठपुराव्याने ही जी सिवरेज लाईन टाकण्याची जी हे केली ते आज आम्हा ग्रामस्थांना तसेच सगळ्यांना म्हणजे ही आनंदाचीच बाब झालेली आहे.
निश्चितच मी सांगेन, कारण वारंवार बऱ्याच वेळेला ममितला फोन करणं, नगरसेवकांना फोन करणं, माझ्या माध्यमातून मी कंटिन्यू सांगतो का बाबा आपली लोकसंख्या वाढल्यामुळे ड्रेनेज लाईन कंटिन्यू चॉकअप होत होती, ती सारखी सारखी तिचा व्यास वाढवायला पाहिजे. याबद्दल आमचा पण प्रयत्न खूप हे चालू होतं की ती ड्रेनेज लाईन एकदा बदलावी तर लागेल किंवा, कारण ती सारखी चॉकअप होऊन ती जी घाण वर येत होती, कारण माझ्याच घरासमोर कंटिन्यू ही समस्या रेग्युलर म्हणजे आठवड्यातून 15 दिवसांत सातत्याने चालू होती. त्या माध्यमातून साहेबांना मी कंटिन्यू सांगत होतो की आपल्याला त्याबद्दल काहीतरी निश्चित मोठं ठोस व्हावं. आणि त्यांनी खरंच आमच्या शब्दाला एवढा मान ठेवला की त्यांनी त्या गोष्टी म्हणजे एक तर त्यांच्याकडे अधिकार नसतानाही त्यांनी आयुक्तांसा पत्रव्यवहार करून हे करून प्रत्येक वेळी ही मोठी समस्या आमच्या जी गावाची होती, ही लोकसंख्या एवढ्या वाढल्यानंतर जी दूर केली, त्याबद्दल तर मी तर त्यांना खरंच धन्यवाद देईन. कारण ही समस्या फार, कारण घाण एवढी जात होती की लहान मुलं चालतात त्याच्यातून, शाळेच्या बसेस वगैरे कंटिन्यू जाऊन ते घाण सगळी जी रोडवर येत होती त्यात समस्या दूर होते. त्याबद्दल मी त्यांना निश्चितच धन्यवाद देईन की त्यांनी आमच्या गावाची ही मोठी समस्या दूर केली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.